नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आणि सर्वात मोठी अपडेट ही असणार आहे. बघा, यामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणींसाठीची एक आनंदाची बातमी पाहायला मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण शेवटपर्यंत पाहणार आहोत. सर्व माता भगिनींनी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. त्या अगोदर सर्व माता भगिनींना विनंती आहे, सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनलला पण सर्व माता भगिनींनी लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यासाठी सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पण शेअर करायचा आहे, माता भगिनींपर्यंत पण शेअर करायचा आहे. त्यांना देखील ही जी काही माहिती ती त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करायचा आहे. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करत आहोत आणि संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच पाहत आहोत. तर बघा, पुरावा तुमच्यासमोर आहे, कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही. संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित असते. लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, लगेच लाईक करून टाकायचं आहे. तर लगेच सुरुवात करूया. बघा, पाहू शकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर, ठाण्यातील लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात होणार सहभागी. पाहू शकता बघा, ठाण्यामध्ये पाच ऑक्टोबरला लाडकी बहीण योजनेचा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे त्या ठिकाणी पाच ऑक्टोबर रोजी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातचीच ही महत्त्वाची आनंदाची बातमी या ठिकाणी असणार आहे. जर आपण पाहिलं तर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी स्वतः माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र दौऱ्यावर ते पाच ऑक्टोबर रोजी येणार आहेत, त्यामुळे ते या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. पुढे बघा काय महत्त्वाची माहिती आहे. जर आपण पाहिलं, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी पाच ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी ते ठाणे येथे राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि महिला सक्षमीकरण अभियानाशी संबंधित कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. तर बघा, या कार्यक्रमामध्ये ते सहभागी होणार आहेत आणि यामध्येच तुम्हाला एक महत्त्वाची गुड न्यूज जी आहे ती ती मिळणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला गुड न्यूज मिळून जाईल. आता आपण पुढे पाहूया. बघा, जिल्हाधिकाऱ्यांनी सोमवारी ही माहिती दिली. बघा, जिल्हाधिकाऱ्यांनी सोमवारी ही माहिती दिलेली आहे की पाच ऑक्टोबर रोजी एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे आणि या कार्यक्रमाला जिल्हा प्रशासनाने एका प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की अधिकाऱ्यांनी दिवसभरातील कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेतला. त्यात पावसाची व्यवस्था, वाहतूक व्यवस्थापन आणि पार्किंग व्यवस्था यांचा समावेश आहे. लाडकी बहीण योजना ही एकनाथ शिंदे सरकारची प्रमुख योजना आहे. बघा, सर्व योजना या ठिकाणी मध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या योजना आपल्याला पाहायला मिळतात. जसं लेक लाडकी योजना आहे, नंतर आपण पाहिलं तर वीज माफी योजना आहे, अन्नपूर्णा योजना आहे. तशाच पद्धतीने लाडकी बहीण योजना ही सर्वात महत्त्वाची आणि प्रमुख योजना या ठिकाणी सरकारची मानली जात आहे.
ज्या अंतर्गत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना मदत म्हणून दिली जाते. बघा, पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला मदत म्हणून महिलांना दिले जातात. त्यामुळे तुम्हाला पंधराशे रुपये जर मिळाले असतील तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. ज्या ज्या महिलांना पंधराशे रुपये मिळालेले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत त्यांनी शून्य रुपये लिहून पाठवायचं आहे. तुम्हाला देखील पैसे या ठिकाणी पाठवले जाणार आहेत. आता बघा, शिंदे सरकारने गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये सुरू केलेल्या महिला सक्षमीकरण अभियानाचा उद्देश महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाशी संबंधित सर्व राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांना एका व्यासपीठावर आणण्याचे आहे. पाहू शकता, गेल्या वर्षीच ऑक्टोबरमध्ये सुरू केलेल्या महिला सक्षमीकरण अभियानाचा जो काही उद्देश आहे तो महिलांच्या सामाजिक आर्थिक विकासाशी संबंधित सर्व राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांना एका व्यासपीठावर आणण्याचा या ठिकाणी उद्देश आपल्याला पाहायला मिळतोय. आता बघा पुढे, पी एम मोदींच्या ठाण्यातील कार्यक्रमाला सुमारे चाळीस हजार नागरिकांची उपस्थिती अपेक्षित आहे. बघा, चाळीस हजार नागरिकांची जी काही उपस्थिती ती अपेक्षित आहे. चाळीस हजार महिलांची उप-, उपस्थिती त्या ठिकाणी अपेक्षित असून ठाणे तसेच आसपासच्या महापालिकांमधून सुमारे एक हजार दोनशे बस गाड्यांची ये जा घोडबंदर रोड परिसरात होणार आहे. म्हणजे जवळपास बाराशे गाड्यांची ये जा या ठिकाणी घोडबंदर रोड परिसरामध्ये होणार आहे. अधिकाऱ्यांनी काल पावसाची परिस्थिती, वाहतूक व्यवस्थापन आणि पार्किंग व्यवस्था यावर लक्ष केंद्रित करून आगामी कार्यक्रमाच्या तयारीचा जो काय आढावा आहे तो घेतलेला आहे. पाच ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि या कार्यक्रमाला पी एम नरेंद्रजी मोदी यांची या ठिकाणी उपस्थिती असणार आहे. आता बघा पुढे, यासह जर आपण पाहिले तर वृत्तानुसार पी एम मोदी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाशिम महाराष्ट्र येथून पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता हस्तांतरित करतील. तर बघा, पी एम किसान सन्मान निधी जो योजना आहे तर या योजनेचा अठरावा हप्ता या ठिकाणी पी एम जे आहेत ते हस्तांतरित करतील. पी एम मोदी प्रत्येकी दोन हजार रुपये डी बी टीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात अठरावा हप्ता म्हणून पाठवतील. तर बघा, जे काही शेतकरी आहेत, पी एम किसान आहेत, त्यांच्यासाठी एक सन्मान निधी योजना सुरू करण्यात आली आहे केंद्रामार्फत. तर त्या योजनेअंतर्गत अठरावा हप्ता जो आहे तो दोन हजार रुपयांचा अठरावा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांना पाठवला जाणार आहे. त्यासोबतच बघा, महाराष्ट्राची देखील नमो शेतकरी योजना आहे, त्या अंतर्गत देखील तुम्हाला हप्ता जो आहे तो लवकरच त्या ठिकाणी पाठवला जाणार आहे किंवा मिळून गेलेला असेल. आता बघा पुढे जर आपण पाहिलं तर याच योजनेद्वारे जर आपण पाहिलं तर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या ठिकाणी ठाण्यामध्ये जो काही कार्यक्रम आयोजित केला जात आहे या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत, येणार आहेत महाराष्ट्र दौऱ्यावर पाच ऑक्टोबरला. त्याचवेळी जर आपण पाहिलं तर लाडक्या बहिणींना देखील पैसे जे आहेत ते वाटप केले जाऊ शकतात, कारण महिलांना अजूनपर्यंत भरपूर महिला आहेत, त्या महिलांना सुरुवातीला तीन हजार रुपये मिळालेले होते, त्या महिलांना आता पंधराशे रुपये मिळालेले नाही आहेत. अशा देखील भरपूर महिला आहेत. तुम्ही देखील त्यामध्ये आहात का? तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, तुम्हाला तीन हजार रुपये मिळाले होते, आता पंधराशे रुपये मिळालेले नाही तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर त्या महिलांसाठी मोठ्या आनंदाची बातमी असू शकते. पंधराशे रुपये न वाटप करता त्या महिलांना देखील दोन हजार रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी वाटप केले जाऊ शकतात. त्यामुळे ही जी काही महत्त्वाची आनंदाची बातमी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
कारण जर पाहिलं तर स्वतः पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पाच ऑक्टोबर रोजी या ठिकाणी महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. ठाणे येथील लाडकी बहीण योजनेचा जो काही कार्यक्रम आहे त्यामध्ये त्यांची उपस्थिती असणार आहे. त्यावेळी देखील जो काही निधी आहे तो वाटप केला जाऊ शकतो. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही, तुम्हाला देखील पैसे जे आहेत ते मिळून जातील. आणि शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. आता ज्या ज्या महिला शेतकरी आहेत किंवा शेती कामाला जातात त्या त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये शेतकरी किंवा शेतीकाम लिहून पाठवायचं आहे. कारण हा जो काही निधी आहे बघा, जर आपण पाहिलं तर अठरावा जो हप्ता आहे तो पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता दोन हजार रुपये देखील या ठिकाणी डी बी टीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात जाणार आहे. यावेळी पी एम मोदींचा योजनेशी संबंधित शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा कार्यक्रम आहे. बघा, शेतकऱ्यांशी संवाद देखील साधला जाणार आहे. वृत्तानुसार पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान मोदी नऊ पॉईंट पाच कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा जो हप्ता आहे त्या हप्त्याचा लाभ देणार आहेत. बघा, किती किती म किती कोटी या ठिकाणी शेतकरी जे आहेत त्यांना या ठिकाणी योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर नऊ पॉईंट पाच कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचा जो काय अठराव्या हप्त्याचा लाभ आहे तो देणार आहेत. यासाठी केंद्र सरकार वीस हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. बघा, केंद्र सरकार या ठिकाणी वीस हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. त्याचवेळी जर आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजनेचा देखील जो काही हप्ता आहे तो पाठवला जाऊ शकतो, त्याची एक देखील शक्यता आहे. कारण स्वतः माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी ह्या ठिकाणी उपस्थित राहत असल्यामुळे हा देखील एक महत्त्वाचा औचित्य साधून यावेळेस देखील जो काही निधी तो पाठवला जाऊ शकतो. कारण आत्तापर्यंत कुठल्याच निधीसाठी किंवा लाडकी बहीण योजनेच्या कुठल्याच निधीच्या याच्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या ठिकाणी जे काही पैसे आहेत ते पाठवलेले नाहीत, त्यामुळे यावेळेस देखील ते त्या ठिकाणी पाठवले जाऊ शकतात. तर त्यामुळे महिलांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी होती. दोन हजार रुपये तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये दोन हजार रुपये वाढ जी आहे ती योजनेमध्ये होणारच आहे. नक्कीच त्याचा देखील लाभ तुम्हाला या योजनेच्याद्वारे दिला जाणार आहे. तर सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी ह्यामध्ये आपण पाहिलेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे मिळाले लिहून पाठवा. ज्यांना मिळाले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा किंवा शून्य रुपये लिहून पाठवा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.